नमस्कार मित्रांनो, तर आपल्या पोल्ट्रीचं सध्या बांधकाम चालू आहे मित्रांनो. कारण आपली पोल्ट्री रोड लेवलपासून एक 4.5 ते 5 फूट खाली होती. कारण आत्ता एक 2018ला रोडचं काम झालं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पहिले आपली पोल्ट्री आणि रोड एक लेवलला होती, पण 2018ला रोडचं काम कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळं नॅशनल हायवे क्रमांक 160 आहे आता हा, म्हणजे मनमाड, अहिल्यानगर, बारामती, दौंड, बारामती, दहिवडी, सातारा, सांगली. तर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 आहे मित्रांनो. आणि त्याला लागूनच आपलं Kartik Poultry Farm आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण आपलं फार्म उचलून घेतला आहे. एक 35 बाय 25चा फार्म आपण ते उचलून घेतला आहे मित्रांनो. तो जुना फार्म दिसतोय तुम्हाला, तो जवळजवळ निम्म्या फार्मच्या लेवलला फाउंडेशन आले, पाहू शकता तुम्ही. 4 फूट फाउंडेशन उचलून घेतले आपण, कारण पावसाळ्यात सतत 2 फूट पाणी असतं इथं. आणि त्या पाण्यामुळं जे विटाचं बांधकाम होतं ते खराब झालं होतं मित्रांनो. त्याच्यामध्ये जाळी राहत नव्हती, खिळात राहत नव्हता त्याच्यामध्ये बांधकामात. त्याच्यामुळं आपण ते बांधकाम काढून विटाचं ऐवजी दगडाचं केलं आहे. तर मित्रांनो, आणि उचलूनही घेतलं पुढच्या दृष्टिकोनातून. आता मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण पोल्ट्री व्यवसाय चालवणार, पण आपल्यानंतर समजा यांना वाटलं दुसरा काय व्यवसाय करावा तर त्यांच्या दृष्टीने ते एकदम सोयीचं व्हावं म्हणून मी ते रोड लेवलला फाउंडेशन उचलून घेतलं मित्रांनो. इथे कोणताही छोटा मोठा व्यवसाय करू शकतो आपण आणि ती भविष्यात होणारच आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे फाउंडेशन केलं आहे. त्याच्यामध्ये 10 टायर हायवा मुरुम बसला आहे. तर 10 टायरच्या 10 गाड्या आहेत त्याच्यात मित्रांनो. तर आता याचे खांब उभे करून झालेत. आता उद्या कायच्या बनवायच्यात आणि शनिवारी परनली हातरून पत्रा टाकायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. आणि आपली बॅच ही 750ची कावेरीची बॅच ही आपली 5 तारखेला सोमवारी येणार आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आपली त्या विक्री चालू होणार आहे तेव्हापासून. तर चला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण आपले व्हिडिओ एका आठवडा झाले बंद आहेत, त्याच्यामुळेच बंद आहेत. तर चला, धन्यवाद मित्रांनो.